होळी काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे आणि त्यात गरमीचा इतका तडाखा वाढलेला आहे की काहीतरी थंड आणि स्वादिष्ट प्यायचं मन करते. त्यामुळे आपण दोन्ही निमित्त साधून आज आपण तयार करणार आहोत मस्तपैकी स्वादिष्ट अशी Thandai. होय, मसाला तयार करण्यापासून ते Thandai बनेपर्यंत आपण स्टेप बाय स्टेप ही रेसिपी पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या आई तुम्हा सर्वांचा आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे Thandai आणि तुम्ही पाहतात आपला gharcha swaad. तर चला आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ काय काय नेमकं साहित्य आहे ते सुद्धा पाहून घेऊया. मी ते म्हशीचं दूध घेतलेलं आहे आणि त्याला बॉईल करून 1-1.5 तास थंड करून घेतलेलं आहे फ्रीजमध्ये. त्यानंतर इथे आपल्या गोडीनुसार साखरसुद्धा आहे, दालचिनी आहे, काळी मिरी आहे, नंतर बडीशेप आहे. केसरच्या 10-12 कांड्या घालून मस्तपैकी कोमट दुधामध्ये त्याचा रंग आपण एक्स्ट्रॅक्ट केलेला आहे, म्हणजे केसरचं दूधसुद्धा इथे घेतलेलं आहे. खसखस आहे आपल्याजवळ. त्यानंतर आहे मगज. मगज म्हणजे मेलन सीड्स. तुम्हाला जर वॉटरमेलनचे सीड्स भेटले तरीसुद्धा चालतील. मेलन म्हणजे आपले खरबूजचे सीड्स असतात ना, ते आहेत बिया. त्यानंतर इथे घेतलेलं आहे पिस्ता, हिरवी वेलची, बदाम आहेत, अक्रोड आहेत. अक्रोड आपल्याला 1 ते 1.5 अक्रोड घ्यायचा आहे. त्यानंतर गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि इथे आहेत काजू. तर चला कोणताही विलंब न करता आपण पटकन कृतीला सुरुवात करूया. आणि मित्रांनो, तुम्हाला या सर्व साहित्यांचे प्रमाण आहे ते आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. आता मित्रांनो, सुरुवातीला काय करायचं आहे, या दुधामधली जी मलाई आहे ना, ही आपण स्पूननी थोडीशी बाजूला करूया, कारण का ही मलाई आपल्याला पाहिजे. आणि त्यामध्ये ही साखर आहे ना, ती घालूया. यामध्ये घालून ठेवायची आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला जे बाकीचे साहित्य आहेत ना ते भाजून घ्यायचे आहेत. भाजण्यापूर्वी मी तुम्हाला एक गोष्ट इकडे क्लिअर करतो. इथे आपण गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. या सहसा कोणत्या स्टोअरमध्ये मिळत नाहीत. जर सापडल्यास तर चांगल्या मोठ्या मसाल्याच्या दुकानामध्ये तर तुम्हाला मिळतील. पण समजा तुम्हाला जर कुठेच नाही मिळालं तर काय करायचं, आपल्या हारवाल्या दादाकडे जायचं आणि 2-3 मस्त की गुलाबं घ्यायची, जी आपली ताजी फ्रेश गुलाब असतात ती घ्यायची. आणि काय करायचं की एक पॅन घ्यायचा, त्या पॅनमध्ये आहेत ना परतून घ्यायची. परतून घेतल्याच्या नंतर ह्यातला जो काही वॉटर कंटेंट असतो तो निघून जातो आणि असे मस्त की सुके होतात. मी सुद्धा हात जुगाड केलेला आहे, त्यामुळे काही घाबरायचं टेन्शन नाही. आणि आता दुसरी गोष्ट आपल्याला काय करायचं आहे, हे जे बाकीचे साहित्य आहेत ना ते हलके आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता आपल्याला तयार करायचा आहे थंडाईसाठी मसाला. तर थंडाईचा मसाला आपण हे जे सर्व साहित्य आहेत ते भाजून करणार आहोत. थंडाईचा मसाला 2 प्रकारे सुद्धा तयार केला जातो, एक भाजून आणि एक फक्त भिजून ओली पेस्ट तयार केली जाते. तर तुम्हाला जर दोघांपैकी जर ओली पेस्ट तयार करायची तर काय करायचं, काजू, त्याच्यानंतर पिस्ता, बदाम, अक्रोड, मगज, खसखस, बडीशेप आणि काळी मिरी. हे साधारण तुम्हाला 3 ते 4 तास आहेत ना भिजवून ठेवावं लागेल एक कोमट पाण्यामध्ये. भिजल्याच्या नंतर पूर्ण पाणी काढून त्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे आणि भाजायचं कसं ते मी दाखवतो तुम्हाला. आता आपण गॅस पेटवून घेऊया आणि सुरुवातीला मीडियम करायचा आहे, म्हणजे पॅन तापेपर्यंत. त्यानंतर आपल्याला संपूर्ण जे काही साहित्य आहेत आपले ते मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. पॅन चांगला तापलेला आहे, आता गॅस मंद आचेवरती करूया आणि हे जे मगज आहेत ते घालूया आपण. काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड, दालचिनी आणि काळी मिरी. दालचिनीचा फक्त मी अर्धा इंच त्याच्यापेक्षा छोटासा तुकडा घेतलेला आहे. फ्लेवर खूप छान येतो, बरेच जण ह्यामध्ये घालत नाही, तर आपण इथे घालणार आहोत. काळी मिरीसुद्धा घातलेली आहे. आता परतून घ्यायचं आहे. खमंग सुगंध सुटेपर्यंत आपल्याला ह्याला छान परतून घ्यायचं सर्व साहित्यांना. साधारण एक 3 मिनिटापर्यंत आपण परतून झालं ना, आता यामध्ये खसखस घालायची आहे. खसखस सुरुवातीला आपण घातलेली नाही, नाहीतर ते जळून गेली असती. ही बडीशेप, हिरवी वेलचीसुद्धा घालूया. पुन्हा आपण छान परतून घेऊया. चला, आपले सर्व साहित्य आता खमंग भाजून झालेले आहेत. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्याच्या नंतर सतत ह्याला परतत राहायचं आहे, नाहीतर तर काय होईल की खसखस वगैरे ना ती जळून जाईल. आणि हे सर्व साहित्य आपल्याला ना थंड करून घ्यायचे आहे. तर साधारण आहे ना 2-3 मिनटं आपण ह्यांना आहे ना सतत परतत राहूया आणि थोडंसं थंड करून घेऊया. चला, हे सर्व साहित्य आहेत ना आता चांगले थंड झालेले आहेत. आता आपण ह्यांना आहे ना मिक्सरमधून वाटून घेऊया. या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सर्व काढून घेऊया. या गुलाबाच्या पाकळ्या यासुद्धा आपल्याला घालायच्या आहेत. आयडिया समजली ना काय करायचे आहे? मस्त आहे की भाजून घ्यायची, म्हणजे तुम्हाला सुक्या पाकळ्यासुद्धा मिळतील, काय टेन्शन घ्यायचं नाही. आता यांना आपण बारीक वाटून घेऊया. वाह, इतका छान सुगंध सुटलेला आहे ना, मस्त जबरदस्त. हे बघा, असं एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि वाटताना आहे ना एक टेक्निक मी तुम्हाला सांगतो, ह्याच्यामध्ये आहे ना काजू, मगज आणि बदाम आहे. तर काय करायचं माहिती आहे का, 2-3 सेकंद फिरवायचा, परत बंद करायचं, 2-3 सेकंद फिरवायचा, परत बंद करायचं. जर कंटिन्यू जर तुम्ही यांना फिरवलं ना तर त्याच्यातून काजू आणि बदाममधून आहे ना ऑइल सुटतं आणि मग ह्याच्या गुठळ्या पडतील आणि एकदम मॉइश्चरसारखं एकदम नरम नरम होईल, असं एकदम बारीक पावडर नाही होणार. आता ही बघा कशी एकदम मस्तपैकी फाईन पावडर झालेली आहे, अशी झाली पाहिजे, नाही तर तेल वगैरे सुटलं ना मग त्याच्या एकदम असे लम्स बनतील. तर तसं आपल्याला काही करायचं नाही आहे. आता आपण या बाउलमध्ये काढून घेऊया. क्या बात आहे, जबरदस्त.
हा झाला आपला थंडाईचा मसाला इथे तयार झालेला आहे. आता आपण Thandai बनवायला सुरुवात करूया. यामध्ये आपण ऑलरेडी साखर घालूनच ठेवलेली आहे आणि ही काय करायची, ही मलाई आहे ना ती आपल्याला फक्त वेगळी करायची आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे केसरवालं दूध आहे ते आपण यामध्ये घालणार आहोत. थोडंसं फक्त ठेवायचं आहे. कलर बघा किती सुंदर आलेला आहे. त्यानंतर हा जो थंडाईचा मसाला आहे तो आपल्याला घालायचा आहे. मिक्स करून घ्यायचा आहे. जबरदस्त. आणि यामध्ये बर्फ वगैरे घालायची काहीच गरज नाही आहे. जर तुम्हाला एकदम चिल्ड पाहिजे असेल एक तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, त्यानंतर हे करा, कारण का ह्याच्यामध्ये जर बर्फ वगैरे घालून सर्व करणार ना तर एकदम पाणी पाणी होईल. आता ही आपली चांगली मिक्स झालेली आहे, साखरसुद्धा छान वितळलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक काम करून घ्यायचं आहे. हे जे केसरवालं दूध आपण बाजूला काढून घेतलेलं त्यामध्ये ही जी मलाई आहे ना ती घालूया. जबरदस्त, किती चोचल्यात बघा. आणि हे उरलेलं दूध आपण ह्यामध्ये घालून घेऊया, दुधाची काही गरज नाही आहे. मिक्स करून घेऊया ही मलाई. ओ हो हो, ही आता चांगली मिक्स झालेली आहे. ही Thandai या ग्लासामध्ये आपण सर्व करून घेऊया. पुन्हा एकदा परत एकदा घोळून घेऊया. आणि सर्व करताना ना घोळून घोळूनच सर्व करायचे, नाही तर काय होईल, जो मसाला आहे तो बेसला राहील आणि फक्त दूध दूध जाईल. तर तसं काही आपल्याला करायचं नाही आहे. क्या बात आहे. आता ही जी मलाई आहे ती आपण यावरती घालूया. जबरदस्त केसर हा उरलेला लुक बघा काय जबरदस्त आलेला आहे. आता यावरती जाईल पिस्ता आणि बदामचे काप. क्या बात आहे. आणि या काही 2-3 गुलाबाच्या पाकळ्या आहेत, या आपण यावरती घालूया. आणि एकदम भारीच झाले लुक मित्रांनो, इतका भारी झालेला आहे ना की हिला जणू काही शोकेशमध्येच ठेवावं, पण तसं काही चालणार नाही आहे. ही सुंदर दिसत जरी असली तरी त्याहून जास्त हिला पिण्याची इच्छा तीव्र आहे. असं मित्रांनो, थंडाईचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आता मित्रांनो, महाशिवरात्री असो किंवा होळी असो, थंडाईचा आनंद मात्र नक्की घ्या. आणि ट्राय करून झाल्याच्यानंतर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. चला अशीच एक सुंदर साधी सोपी रेसिपी घेऊन पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.